राधानगरी तालुक्यातील तिटवे इथं नागपंचमीनिमित्त चक्रेश्वर देवस्थानच्या समोरील पिंपळाच्या झाडाला झोका बांधला जातो. गेल्या अनेक वर्षांपासून ही परंपरा सुरू असून या झोक्यावर झोका घेण्यासाठी महिलांसह पुरुष मंडळीही गर्दी करतात. तसंच नागपंचमीच्या दिवशी चाबूक वाजवण्याची परंपरा इथं पाळली जाते. यंदाही मान्यवरांच्या उपस्थितीत हे कार्यक्रम झाले. राधानगरी तालुक्यातील तिटवे इथं नागपंचमीनिमित्त चक्रेश्वर देवालयाच्या प्रांगणामध्ये पिंपळाच्या झाडाला झोका बांधण्यात आला. या झोक्याचं पूजन भीमराव पाटील, देवस्थान समितीचे अध्यक्ष समीर पाटील, तानाजी नांगरे, किरण किल्लेदार, रंगराव पाटील, पांडुरंग गुरव, दिनकर पाटील, अभिजित पाटील, राजाराम पाटील, सुभाष सुतार यांच्या हस्ते झालं. नागपंचमी उत्सवानिमित्त पिंपळाच्या झाडाला झोका बांधण्याची तिटवे गावची शेकडो वर्षाची परंपरा असल्याचं देवस्थान समिती अध्यक्ष समीर पाटील यांनी सांगितलं. दरम्यान गावातील आबालवृद्ध आणि महिलांनी दिवसभर झोका घेण्याचा आनंद लुटला. तसंच नागपंचमीच्या दिवशी चाबूक वाजवण्याची परंपरा यावर्षीही ग्रामस्थांनी उत्साहात पाळली. यावेळी महिलांनी गाणी, ओव्या म्हणत झिम्मा फुगडी यांचा फेर धरला होता.